हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण अंडा मसाला करणार आहोत. त्यासाठी मी सर्वात आधी अंडी उकडायला लावते. तर अंडा अंडा मसाला करण्यासाठी इथं मी साहित्य घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपण पहिलं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी घेतलं आहे खोबरं, आलं, लसूण, तेजपत्ता, कांदा, कोथिंबिरी, धनं, पांढरे तीळ, लवंग, मिरी आणि दालचिनी. तर सर्वात आधी आपण हे तव्यावर थोडं थोडं परतून घेऊया. आता मी तवा गरम करायला घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं आहे. तर सर्वात आधी मी खोबरं परतून घेते. आता आपलं खोबरं परतून झालं आहे. आता आपण कांदाही परतून घेऊया. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं. आपण कांदा आपला परतत आलेला आहे, तर बाकीचा गरम मसालाही मी त्यात परतून घेते. याच्यामध्येच लसूण, आलं, हे सगळं चांगलं परतून घेते. राहिलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेऊया. परतून थंड झालेला आहे, तो आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी इथं कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. तर कांदा आपण बारीक चिरून घेऊया. जर कोणी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे येणारे फूड रेसिपीचे व्हिडिओ पाहता येईल. टोमॅटो आपण लगेच बारीक चिरून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आधी.
आता आपण याला कढीपत्त्याची फोडणी देऊया. जो आपण कांदा बारीक चॉप केलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकूया. आता आपण चांगलं परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकूया आणि चॉप केलेला टोमॅटोही आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. ते चांगलं परतून घेऊया. मसाले टाकूया. त्यामध्ये मी कांदा मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर आता आपला कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. ते आपण चांगलं परतून घेऊया. तर जे आपण मसाला वाटला होता तो आता आपण याच्यामध्ये टाकूया. मी थोडाच मसाला टाकते, थोडा मी शिल्लक ठेवते. याची मी थोडीशी अंडा करी बनवणार आहे त्यासाठी. त्याच्यातला पण मी थोडासा मसाला बाजूला काढून ठेवला आहे अंडा करी बनवायला. आता बाकीचा मी याच्यामध्ये टाकते आहे. आता हे मसाल्यामध्ये आपण चांगलं परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. आता हा मसाला मी चांगला परतून घेते आणि ह्याला एक वाफ येऊन देते. आता आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे मसाला. आता याच्यामध्ये आपण अंडे टाकूया.
आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता दोन मिनटं आपण ह्याला एक वाफ येऊन देऊया. अंडा करीसाठी मी एक टोमॅटो, कांदा आणि कढीपत्ता घेतला आहे. तर आधी थोडा कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवला आहे. आता हा पण आपण कांदा आणि टोमॅटो दोन्हीही चिरून घेऊया. याच्यामध्ये आता आपण थोडं तेल टाकूया. याला आता आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया आणि जो कांदा चिरला होता आपण तो आपण याच्यामध्ये टाकूया. हे चांगलं आपण परतून घेऊया. आता हे परतताना ह्याच्यामध्येच आपण थोडीशी हळद पण टाकूया. आपला कांदा परतून झालेला आहे, तर त्याच्यात आपण टोमॅटो टाकूया. आता हे चांगलं परतून घेते याच्यामध्ये. आपलं टोमॅटो परतून त्याच्यामध्ये आपण टाकूया. आपला कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे वाटण थोडं ठेवलं होतं बाजूला ते वाटण आपण याच्यामध्ये टाकूया. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया.
आता आपला मसाला परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत परतून घेतला होता मी. आता मी एक अंड साईडला ठेवलं होतं, ते आपण याच्यामध्ये टाकूया. आणि मसाल्याच्या वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकूया. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. त्याला एक छानशी उकळी आली की आपली अंडा करी तयार होईल. तुम्ही पाहू शकता अंडा करीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपली अंडा करी तयार झालेली आहे. आणि इकडे या साईडला इकडे या साईडला अंडा मसालाही आपला तयार झालेला आहे. तुम्हाला माझी अंडा करी आणि अंडा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.